जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक नवीन परिपत्रक आलेलं आहे आणि हा परिपत्रक 18 तारखेला आलेला आहे मित्रांनो. तर त्या परिपत्रकानुसार एकंदरीत पोलीस भरती कधीपर्यंत होऊ शकते, काय होऊ शकते याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. ही न्यूज खरी आहे की खोटी आहे याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करायला विसरू नका, कारण तुम्हाला त्या चॅनलच्या माध्यमातून दररोजचे नवनवीन व्हिडिओ लेक्चर सुद्धा अटेंड करायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे. या परिपत्रकानुसार आपल्याला दिलेलं आहे की पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत हा परिपत्रक आहे. आणि मित्रांनो, जवळपास या परिपत्रकानुसार 1 जानेवारी 2022 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत, म्हणजे जवळपास 2022-23 मध्ये जेवढ्या पण पोलीस शिपाईमध्ये रिक्त जागा असतील किंवा रिक्त जागा झालेल्या असेल यांचा तपशील मागवण्यात आलेला आहे. म्हणजे ते पोलीस शिपाईचा जागा असतील, ड्रायव्हरच्या जागा असतील, बँड्समनच्या जागा असतील, या सर्वांचा तपशील ही जी काही लिंक दिलेली आहे मित्रांनो, या लिंकवरती सेंड करायला लावलेलं आहे महाराष्ट्रातील जवळपास सर्वच विभागांना. म्हणजेच याचा अर्थ काय होतोय मित्रांनो, की बघा आपल्याला काय म्हटलंय की तरी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की त्यांनी उपरोक्त नमूद कालावधीत पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन आणि पोलीस शिपाई पदावर रिक्त असलेल्या पदांची जी काही माहिती आहे ती सर्वच सर्व माहिती जवळपास 22/12 म्हणजे 22 डिसेंबर 2023 पर्यंत न चुकता पाठवावी. पुढे काय म्हटलंय, सदरची माहिती फक्त ई ऑफिसद्वारेच पाठवण्यात यावी, अन्य कोणत्याही मार्गाने माहिती पाठवण्यात येऊ नये. तसेच सदर पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरिता शासनाची मान्यता घेतल्यानंतर त्यामध्ये कोणतेही बदल करता येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, याचा अर्थ, या परिपत्रकाचा अर्थ काय होतोय की शासनाकडे नवीन भरती करण्यासाठी पुढं लिस्ट पाठवायची आहे की कोणत्या विभागामध्ये किती किती जागा आहेत, त्या सर्व डिटेल माहिती गव्हर्नमेंटला पाठवायची आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट करून मंजूर होणार आणि एकदा का मंजूर झालं तसं GR pass होणार आणि तो GR अंमलात येणार आणि त्या GR नुसार किंवा त्या जाहिराती प्रसिद्ध होणार आणि त्याच्यानंतर फॉर्म बीम भरायचं, एक्झाम कंडक्ट करायचं, मग ते मैदानी चाचणी असेल, ग्राउंड लेखी परीक्षा असेल, सर्वांचं नियोजन करता येईल. मित्रांनो, या सर्वांमागचा एकच उद्देश काय आहे की पोलीस भरती जी आहे ती 2000 आम्ही पहिलेपासून सांगतोय की बाबा 2022 आणि 23 2 वर्षाचे रिक्त पद आहेत. या 2 वर्षाची भरती लवकरच त्या संदर्भात आपल्याला अपडेट येऊ शकते. लवकरच आपल्याला भरती निघणार किंवा जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे आत्ता तुम्हाला मात्र जोरात कामाला लागायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, यावर्षी कितीही जागा असेल पण शक्यतो 15,000 प्लस जागा असायलाच पाहिजे. बघूया, शेवटी निर्णय गव्हर्नमेंट घेणार आहे. पण जरी 15,000 प्लस जागा निघाल्या मित्रांनो तरी आपल्यासाठी खूप चांगला चान्स आहे. आणि यावर्षी काही करून तुम्हाला पोलीस व्हायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि आत्तापासूनच जोरात तयारीला लागून जा. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची जर तुम्हाला संपूर्ण तयारी करायची असेल तर ठाण्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये, म्हणजे तुम्हालाच तुमचा खर्च करायचे कमीत कमी याच्यामध्ये हॉस्टेल सुविधा सुद्धा अवेलेबल आहेत. ऑफलाईनमध्ये तुम्ही बिंदास इथे येऊन पोलीस भरतीची पूर्ण तयारी करू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.